आमची पत्नी आमच्या वडिलाची सून, आमची लेक आमच्या इवायाची सून, आमची बहीण त्यांच्या घरची सून. प्रत्येकाच्या हे चार प्रकारचे जे महिलांचे नाते आहेत, सून आहे, बहीण आहे, लेक आहे, पत्नी आहे. या चार नात्यामध्ये एकच नातं असं आहे की ती पत्नी, बाकी तर सगळे रक्ताची नातं असतात. आणि ती आपलं माहेर सोडून आपल्याकडे येते, ती लक्ष्मीच्या पावलानं येते. 2 दिवस जर महिला माहेरला गेली तर घराचं सगळं काय उकंडा झाला होतो, झाडायचं तसंच राहते, भांडे तसेच राहतात, कपडे लोळत राहतात, पार कचरा पडलेला राहतो, घाण. त्या लक्ष्मीचा हात फिरल्याशिवाय स्वच्छता होत नाही, स्वच्छतेशिवाय लक्ष्मी नाही. म्हणून हा आगळा वेगळा कार्यक्रम छोटेखानी अगदी आपला वेळातला वेळ घेऊन आपणही साथ देत आहात. गेली 5 वर्ष झालं तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन येत आहे. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि यानंतर आपला सगळ्यांचा सत्काराचा कार्यक्रम होणार आहे. या बंदी बंदी होती. काही देशामध्ये तर महिलांना मताचा अधिकार मागावा लागला, पण बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या देशात सगळ्यांना, काय अशिक्षित माणसांना, जो वयाला 18 वर्षे 21 वर्षे पूर्ण झाला तो या देशाचा सुज्ञ नागरिक आणि त्याला मताचा अधिकार दिला. इथं खूप कोको झाली. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधायला या देशामध्ये पुण्यामध्ये 11 वर्षे संघर्ष करावा लागला. पुतळ्याला विरोध झाला 11 वर्ष. आणि ते छत्रपती शाहू महाराजांनी येऊन पुण्यामध्ये मिटिंग घेऊन पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याची संकल्पना केली आणि ते पुण्यामध्ये पहिला पुतळा पुण्यात उभा टाकला आहे शिवाजी महाराजांचा, आणि त्याला 11 वर्ष संघर्ष करावा लागला. बघा केवढी महान परिस्थिती या देशामध्ये. म्हणजे एवढे महामानवाने एवढं कार्य केलं आणि त्यांची एक प्रतिमा उभा करायचं म्हणलं, आणि ज्या दिवशी भूमिपूजन 11 वर्षानंतर पुतळ्यांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला त्या दिवशी मनुवाद्यांनी मोर्चा काढला, याला विरोध, मोर्चा काढला, निषेध केला. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी संविधान लागू केलं त्या दिवशी सुद्धा संविधानाच्या प्रती जाळल्या, फाडल्या आणि त्याला विरोध केला. आज तेही चालू आहे. वरून फक्त नावाला संविधान आहे, मधून सगळं आमचं जे मिळालेला हक्क अधिकार गेलेले आहेत. आणि या काळात आम्ही अंध बनत आहोत, ही मोठी खंत आहे. आणि समाजाला दिशा द्यावी म्हणून छोटासा आमचा कार्यक्रम, त्या चिमणीनं चोंचीमध्ये पाणी आणून जंगलाला लागलेली आग विझवण्याचा जो प्रयत्न केला तसा आमचा चिमणीसारखा प्रयत्न आहे. ते तुमच्या माध्यमातून खरंच मागच्या वर्षी पिंपरे सरांच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी बातम्या दिल्या, सगळ्यांनी लिहिलं, प्रसिद्धी खूप दिली. आम्ही प्रसिद्धीसाठी नाही, समाजाला कळावं. आणि वर्षभर आम्हाला जे माणसं भेटतात ते, "अहो आले हो, लक्ष्मीवाले आले." आम्हालाच काय, आमच्या पत्नीला सुद्धा काही महिला भेटल्या तर हे सुनांचं पूजन करतात आणि परिवर्तन करत नाहीत, हे दुःख आहे. अहो, गुरुजी करत नाही. आता शिकले सवरले का? काय शिकला आम्ही? हा? संशोधन काय केलं? शिकून काय दिवे लावले? बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की अज्ञानाला सज्ञान करता येते, पण शिकलेल्यांनीच आमचा घात केला. एवढा मोठा समाज शिकलेला, चटकन परिवर्तन. अरे, दोन अन दोन चार होतात, दोन अन दोन पाच म्हणणाऱ्याला विरोध करायची क्षमता तुमच्यात नाही? दोन अन दोन पाच म्हणणाऱ्याचं तुम्ही मान्य करता? आणि मग किती वर्ष जातील, किती पिढ्या जातील, किती बाबासाहेब जन्माला यावं लागतील, किती महात्मा फुले जन्माला यावं लागतील, किती शिवाजी महाराज, शाहू महाराज, हा, कबीरदास, किती माणसं यावं लागतील तेव्हा ह्याचं परिवर्तन होईल. ही मोठी खंत आहे. आणि आपणा सर्वांना आमची विनंती आहे की हे समाजापर्यंत आपण पोहोचून त्यांचे डोळ्यामध्ये अंजन घालण्याचा कार्यक्रम आपल्या हातून व्हावा. आम्ही तर छोटा <laughs> कार्यक्रम, पण तुमच्या हातात हे सगळं, पुढचं समाजामध्ये परिवर्तन घडवण्याची क्रिया तुमच्या हाती आहे. त्यामुळे इथं आमचा सत्कार स्वीकारावा. त्यानंतर जे काही सुरुची भोजन.
महाराष्ट्रामध्ये शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या पुरोगामी विचाराने प्रेरित झालेल्या या महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणी वेगवेगळे सण उत्सव या ठिकाणी साजरे करत असतो. गेली 4 वर्ष झाली या ठिकाणी येलवाड परिवाराच्या वतीने लक्ष्मी पूजनाचा हा आगळा वेगळा उत्सव, आगळा वेगळा पर्व या ठिकाणी महिलांचं सन्मान व्हावं म्हणून आपल्या घरच्या चालत्या बोलत्या लक्ष्मी, ज्या की सुना, यांचं सन्मान करण्यासाठी हा चालत्या बोलत्या लक्ष्मींचं या ठिकाणी गेली 4 वर्ष झालं येलवाड परिवाराच्या वतीने सबंध महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी राबविण्यात येत आहे. हे यंदाचं हे पाचवं वर्ष आपल्या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. मी पुनश्च उपस्थित सर्व पत्रकार मित्रांचं येलवाड परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. महिलांचा सन्मान व्हावा या उद्देशाने आपल्या सुनांचाच या ठिकाणी सन्मान सत्कार आजच्या या पावन आणि पवित्र सणाच्या दिवशी या ठिकाणी येलवाड परिवाराच्या वतीने आपल्या सुनांचा सन्मान आणि सत्कार केला जाते. त्यांना मुली मानून सबंध महाराष्ट्रामध्ये हे आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी येलवाड परिवाराच्या वतीने मागील 4 वर्षापासून सातत्याने हा आपल्या तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येते. हे 5वा वर्ष. या ठिकाणी आदरणीय येलवाड साहेब व त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती कमलताई येलवाड हे दोन्हीही येलवाड दाम्पत्य या ठिकाणी आपल्या तिन्ही सुना, त्यांच्या मोठे वडील सून सौभाग्यवती वर्षाताई, 2 नंबरच्या त्यांच्या सून सौभाग्यवती प्रतीक्षाताई प्रतिभाताई आणि 3 नंबरच्या त्यांच्या सून सौभाग्यवती मनीषाताई या तिन्ही सुनांचं आज या ठिकाणी येलवाड दाम्पत्याच्या वतीने यथोचित असं सन्मान या ठिकाणी आजच्या या पावन उत्सवाच्या दिवशी साहेबांच्या वतीने करण्यात येत आहे.
सगळे थांबा.
यावेळी उपस्थित असलेले साहेबांचे मोठे छोटे बंधू प्राचार्य गंगाधर येलवाड, साहेबांचे वडील सुखदेव सोपान येलवाड, साहेबांच्या मातोश्री सौभाग्यवती पद्मिनबाई येलवाड, स्कॅनर.
इकडे, इकडे, इकडे बघत राहा. हो साहेब, बघा. इकडे बघा. वर, हा. हा, इकडे बघा. हा, करा. हो. साहेब, इकडे बघा साहेब. असं तोंड करा इकडे साहेब. हा, असं. हात, अरे. हा. इकडे बघा. नाही, काय करावं?
आवाज होता रहा.
करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी माता की भक्ती.
घट नाही, सट नाही, लक्ष्मी नाही, गुढी नाही, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, असं हे भक्तिमय असलेलं कुटुंब आणि त्यामध्ये इतर कुठल्याच छोट्या मोठ्या कार्यक्रम आमच्याकडे नसायचे. आणि शेतकरी चळवळीत गेल्याच्या नंतर.